नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग दोन वर चर्चा करतोय. परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न या सिरीज मधली ही पंधरावी व्हिडिओ आहे गणित भाग दोन ची. गणित भाग एक वरती सुद्धा आपण चर्चा करत आलेलो आहोत. ही खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. आजच्या चर्चेमध्ये आपण स्पर्श वर्तुळा वर्तुळावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, अंतर्स्पर्शी वर्तुळ आणि बाह्यस्पर्शी वर्तुळ या दोघांपैकी एक प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला शंभर टक्के येत असतो. त्यामुळे या दोन्ही गोष्टी आपण नीट समजून घेतल्या पाहिजे. तर चला जाऊयात पुढे पंधराव्या या व्हिडिओमध्ये. फक्त एक लक्षात घ्या, या अगोदर अगोदरच्या सगळ्या व्हिडिओ बघा, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक नवीन संकल्पना बघतोय आणि त्या संकल्पनेवर आधारित बोर्डाच्या परीक्षेला विचारले जाणारे प्रश्न, म्हणजे सगळी महत्वाची सूत्र, सगळ्या महत्वाच्या संकल्पनांवर आधारित ही सिरीज आहे. त्यामुळे या सिरीज मधल्या सगळ्या व्हिडिओ बघणारा विद्यार्थी बोर्डाच्या परीक्षेत नापासच होणार नाही, तो चांगल्या मार्काने पास होईल. जर चांगल्या मार्काने पास व्हायचं असेल तर ही सिरीज बघा. जवळपास तीस चाळीस गणित असतील, तीस चाळीस व्हिडिओज असतील, सात ते आठ मिनिटाचे व्हिडिओ किंवा दहा मिनिटाचे व्हिडिओ असतात, परंतु सिरीज खूप महत्वाची आहे. तर चला जाऊयात पुढे. बघा, स्पर्श वर्तुळामध्ये दोन प्रकारचे वर्तुळ, एक अंतर्स्पर्शी आणि बाह्यस्पर्शी. सुरुवातीला मी या संकल्पना तुम्हाला स्पष्ट करतो आणि नंतर मग आपण पुढे जाऊयात. बघा, पहिली गोष्ट लक्षात घ्या, समजा माझ्याकडे आता हा प्रश्न जरा बाजूला ठेवा, मी काही दोन संकल्पना सांगतो त्या समजून घ्या. दोन वर्तुळ एकमेकांना बाहेरून स्पर्श करतात, अशा प्रकारे जर बाहेरून स्पर्श करत असतील तर इथं प्रश्न येतो केंद्रातील अंतर. दोन वर्तुळांच्या केंद्रातील अंतर. आता दोन वर्तुळ एकमेकांना बाहेरून स्पर्श करत असतील, ही आर वन आणि ही आर टू त्रिज्या आहे, तर यांच्या केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची बेरीज, आर वन अधिक आर टू. बघा, ही पाच सेमी असेल, ही तीन सेमी असेल, समजा ए आणि बी आहे, तर ह्या दोन केंद्रांमधलं अंतर किती असेल, पाच अधिक तीन आठ. म्हणजे साधी गोष्ट लक्षात ठेवायची की जर दोन वर्तुळ बाह्यस्पर्शी असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर म्हणजे त्यांच्या त्रिज्यांची बेरीज, आणि याच्या उलट जर आंतरस्पर्शी असतील म्हणजे आतून स्पर्श करणारी असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर काढायचं असेल तर ही त्रिज्यांची वजाबाकी आर वन वजा आर टू. लक्षात घ्या, म्हणजे मोठ्या वर्तुळाची त्रिज्या वजा लहान वर्तुळाची त्रिज्या. दोन संकल्पना खूप महत्वाच्या आहेत, जास्त काय टेन्शन नाही घ्यायचं, एवढंच लक्षात ठेवायचं. जर दोन वर्तुळ एकमेकांना बाहेरून स्पर्श करत असतील म्हणजे बाह्यस्पर्शी असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची बेरीज, आणि जर दोन वर्तुळ एकमेकांना आतून स्पर्श करत असतील, आंतरस्पर्शी असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची वजाबाकी. आता हा प्रश्न दोन हजार वीस ला मार्चच्या विचारला गेला होता. त्रिज्या अनुक्रमे पाच पॉईंट पाच सेमी, म्हणजे समजा एका वर्तुळाची त्रिज्या आर वन बरोबर पाच पॉईंट पाच सेमी आहे आणि दुसरं वर्तुळ आहे त्याची त्रिज्या आर टू बरोबर तीन पॉईंट तीन सेमी आहे. तर इथं प्रश्न आहे की बाबा या दोन वर ही दोन वर्तुळ परस्परांना बाहेरून स्पर्श करतात, बाह्यस्पर्शी आहेत, तर त्यांच्या केंद्रातील अंतर किती सेमी असेल. आता बाह्यस्पर्शी आहे म्हणजे केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची बेरीज. फक्त इथे एक वाक्य लिहायचं, दिलेली वर्तुळे बाह्यस्पर्शी आहेत. इथं लिहायचं दिलेली वर्तुळे, आपल्याला जी वर्तुळे दिलेली आहेत ती वर्तुळे बाह्यस्पर्शी आहेत, वर्तुळे बाह्यस्पर्शी आहेत, बाह्यस्पर्शी बाह्यस्पर्शी आहेत म्हणजे एकमेकांना बाहेरून स्पर्श करतात. ओके, मग आता म्हणून आपण लिहू शकतो की बाबा केंद्रातील अंतर, केंद्रातील अंतर बाहेरून स्पर्श करतात म्हणून केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची बेरीज आर वन अधिक आर टू. आता आर वन म्हणजे एका वर्तुळाची त्रिज्या पाच पॉईंट पाच आणि दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या तीन पॉईंट तीन, पाच पॉईंट पाच अधिक तीन पॉईंट तीन, पाच आणि पाच, पाच आणि तीन आठ, म्हणजे इथं आठ पॉईंट आठ सेमी. केंद्रातील अंतर किती आलं? आठ पॉईंट आठ सेमी. मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिल्यातला ए आणि बी या दोघांमध्ये शंभर टक्के या प्रकारचा प्रश्न विचारला जातो आणि तुमचं नशीब चांगलं असेल तर प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला ए किंवा दुसऱ्यातला बी मध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, आता आपण आणखी पुढचं एक गणित बघू. हे आपलं बाह्यस्पर्शी वर्तुळाचं झालं. आता अंतर्स्पर्शी वर्तुळाचं एक उदाहरण बघूयात आपण आणि मग आणखी काही उदाहरणं बघूयात. चला बघा मित्रांनो, पुढचं उदाहरण बघूयात आपण. पुढचा आपल्याकडे एक प्रश्न आहे. आता हा प्रश्न बघा, इथे ही वर्तुळे आतून स्पर्श करतात, पण हा प्रश्न बघण्या बघूयात आता. बघा इथे बघा, त्रिज्या अनुक्रमे पाच पॉईंट पाच, सेम प्रश्न आहे, आर वन बरोबर पाच पॉईंट पाच सेमी. ओके, त्याच्यानंतर आपल्याकडे आर टू बरोबर आपल्याकडे तीन पॉईंट तीन सेमी, सेम प्रश्न आहे, लक्षात घ्या. फक्त मुद्दा काय आहे की दिलेली वर्तुळे आतून स्पर्श करतात. दिलेली वर्तुळे कशी आतून स्पर्श करतात, मग आपण इथे लिहायचं दिलेली वर्तुळे, दिलेली वर्तुळे आतून स्पर्श करतात म्हणजे अंतर्स्पर्शी आहे, अंतर्स्पर्शी आहे, दिलेली वर्तुळे अंतर्स्पर्शी आहेत. मग अंतर्स्पर्शी असतील तर केंद्रातील अंतर काय तुम्हाला माहिती आहे, केंद्रातील अंतर अंतर्स्पर्शी आहे तर केंद्रातील अंतर. मग केंद्रातील अंतर म्हणजे काय? बघा मगाशी मी म्हटलं होतं जर दोन वर्तुळ बाह्य स्पर्शी असतील म्हणजे एकमेकांना बाहेरून स्पर्श करत असतील तर केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची बेरीज, आणि आतून स्पर्श करत असतील तर केंद्रातील अंतर म्हणजे त्रिज्यांची वजाबाकी, आर वन वजा आर टू, आर वन पाच पॉईंट पाच वजा आर टू तीन पॉईंट तीन, पाचातून तीन गेले दोन म्हणजे दोन पॉईंट दोन सेमी. तर अशा प्रकारे मित्रांनो या दोघांपैकी एक प्रश्न हमखास विचारला जातो. आता इथं आकडे बदलतील परंतु प्रश्न तोच राहू शकतो, किंवा कधी कधी प्रश्न विचारला जाईल की दोन वर्तुळांच्या केंद्रातील दोन बाह्यस्पर्शी वर्तुळ आहेत किंवा अंतस्पर्शी वर्तुळ आहेत, केंद्रातील अंतर पाच आहे, एका वर्तुळाची त्रिज्या तीन सेमी तर दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या काढा, अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा येऊ शकतो. ओके, आता पुढचा एक इम्पॉर्टंट वेगळा थोडासा प्रश्न आहे. तो प्रश्न बघण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट बघा. बरीच मुलं आपल्याकडे अशी आहे की ज्यांना इंग्लिश विषय सॉरी गणित भाग एक आणि गणित भाग दोन हे दोन्ही विषय अवघड जातात. तर काळजी करू नका, आपलं ऍप आहे, ऍपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ मराठी. तर या ऍपवर तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवलाय. या कोर्समध्ये काय आहे तर गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रत्येक प्रकरणावरती या कोर्सवरती आपण तीन ते चार व्हिडिओ बनवले आहेत. आणि या व्हिडिओमध्ये काय आहे तर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केली. त्याचबरोबर आठवड्यातून तीन दिवस मी लाईव्ह लेक्चर घेत असतो आपल्या या ऍपवरती. आणि या ऍपवरती बऱ्याचशा नोट्स आहेत, इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर हा ऍप तुम्ही परचेस करा, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या ॲपवरती जाऊन हा कोर्स परचेस करा. एकदम सोपी गोष्ट आहे. किती रुपयाला हा कोर्स? तर फक्त एकोणपन्नास रुपये. म्हणजे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला मोबाईलचा रिचार्ज पण नाही मिळणार, पण एकोणपन्नास रुपयामध्ये हा कोर्स मिळेल ज्याच्यामध्ये इम्पॉर्टंट गणित आहेत. आणि या सगळ्या व्हिडिओचा फायदा या कोर्समधल्या तुम्हाला तुमच्या पूर्व परीक्षेला सुद्धा होईल आणि बोर्डाच्या परीक्षेला सुद्धा होईल. ठीक आहे. आता एक तिसरा प्रश्न बघा या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. हा प्रश्न जर तुम्ही बघितलं तर हा थोडासा वेगळा आहे. एकमेकांना, आणि हा ऑलरेडी प्रश्न आलेला आहे मार्च दोन हजार एकोणीस ला, एकमेकांना बाहेरून स्पर्श करणाऱ्या करणारी दोन वर्तुळे आहेत. एकमेकांना बघा बाहेरून स्पर्श करणारी अशी दोन वर्तुळे, तर यांना जास्तीत जास्त किती सामायिक सामायिक स्पर्शिका तुम्ही किती करू शकता? सामायिक सामायिक म्हणजे दोघांमध्ये कॉमन. बघा काही मुलं म्हणतील सर बघा एक सामायिक स्पर्शिका काढता येऊ शकते, तर सामायिक स्पर्शिका बघा ही एक काढली, चला ही एक सामायिक स्पर्शिका दोघांना आहे. त्याच्यानंतर बघा इथं अशा प्रकारे ही दुसरी सामायिक स्पर्शिका काढू शकतो आपण, आणि अशा प्रकारे तिसरी. किती सामायिक स्पर्शिका काढल्या आपण? तीन सामायिक स्पर्शिका. मग तुम्ही लिहू शकता की एकमेकांना बाहेरून स्पर्श करणाऱ्या दोन वर्तुळांना जास्तीत जास्त तीन सामायिक स्पर्शिका काढू शकताय. पण जर प्रश्न उलटा आला, आता हा प्रश्न आला तर तीन, पण असा प्रश्न आला जर दोन वर्तुळ आंतरस्पर्शी आहेत, अशा प्रकारे आंतरस्पर्शी आहेत, तर किती सामायिक स्पर्शिका काढता येतात? आंतरस्पर्शी स्पर्शी असतील तर एकच सामायिक स्पर्शिका काढता येते. ओके, आता इथं मी तुम्हाला आणखी एक दोन गोष्टी टिप मध्ये देऊन जातो. आणखी काही वेगळ्या प्रकारचे प्रश्न इथं स्पर्शिकेशी रिलेटेड विचारले जातात. पहिला प्रश्न, एका वर्तुळाला तुम्ही किती स्पर्शिका काढू शकताय? एक वर्तुळ असेल तर याला तुम्ही अनंत स्पर्शिका काढू शकता, एक दोन तीन अनंत. आणि जर असा प्रश्न आला एका वर्तुळावरील ठराविक एका बिंदूतून, आता वर्तुळावरचा एक बिंदू आहे तर या वर्तुळावरच्या एखाद्या बिंदूतून वर्तुळाला एकच स्पर्शिका काढता येऊ शकते. आणि वर्तुळाच्या बाहेरच्या बिंदूतून किती काढता येतात? तर बाहेरच्या बिंदूतून दोन स्पर्शिका काढू शकतो. म्हणजे तीन प्रश्न तुम्हाला येऊ शकतात, मल्टिपल चॉईसला येऊ शकतात, म्हणजेच बहुपर्यायी प्रश्न किंवा एक मार्काला, की एका वर्तुळाला किती स्पर्शिका काढू शकतो तर अनंत. दुसरा प्रश्न, वर्तुळावरील एका बिंदूतून वर्तुळाला किती स्पर्शिका काढता येतात तर एकच. तिसरा प्रश्न, वर्तुळाच्या बाहेरील बिंदूतून वर्तुळाला किती स्पर्शिका काढता येतात तर दोन. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण काही महत्वाचे प्रश्न बघितलं, स्पर्श स्पर्श वर्तुळे आणि स्पर्शिकेच्या संदर्भात काही चर्चा केली. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.